म्हणजे माफ करावा, परंतु मी हा सत्कार याच्यासाठी घेऊ शकत नाही की प्रत्यक्ष बाबांनी आज काल्याचं कीर्तन केलं आणि बाबांनी आम्हाला रडवलं दोन मिनिटं आम्हाला. नाही, असं ऐकणं तुम्हाला मिळणार नाही मी जे बोलतोय, आणि मला बोलायला लई चान्स मिळतात स्वामीजी, त्यामुळे मला काही गरज नाही. पण तुम्हाला खरं सांगतो, बेचाळीस दिवसात आम्ही आळंदीचा समारंभ ठरवला आणि एक वेळ अशी आली की आम्ही कंटाळलो, रद्द करायचा म्हणून. मग आता फायनल काय करायचं, तर ज्ञानोबा ऐकतात पण बोलत नाही, म्हणून मग आम्ही बा मारुती बाबांकडे जातो सगळे. आणि सीताराम बुवा होते, बाबांकडे गेलो, काहीच बोललो नाही, आमच्या दोघांच्या डोळ्यात पाणी होतं. आणि बाबा एवढंच म्हणले, सप्ताह चांगला करायचा आहे म्हणले, माऊली आपल्याला यश देणार आहे. खरंच सांगतो, शेवटल्या दिवशी बाबांनी काल्याचं कीर्तन केलं. बाबांच्या काल्याच्या कीर्तनापुरते वरुणराज थांबून होते. बाबांनी कीर्तन संपवलं आणि बरोबर पंक्ती झाली, शेवटला पंक्तीवाला उठला आणि महाराज एवढं पाणी आलं की त्या मंडपामध्ये दीड फूट पाणी होतं. आणि अशी महनीय व्यक्ती, म्हणजे काल मला हे बोलणं आवश्यक आहे माऊली, फार आवश्यक आहे. प्रमुख विश्वस्तांनी शेवटली सही करायची असते, बरोबर आहे का? स्टॅम्प शेवटला असतो. आपण करंटे नाही आहोत, आपल्या करंट आहे. इतर समाज आणि इतर संप्रदायांनी बाबा दिले असेल, आम्ही ज्ञानोबा दिला, तुकोबा दिला आणि याच्यावर शिवबा दिला. आता या तीन बाबांच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरे बाबा लागत असेल तर तुम्ही करंटे. टाळ्या वाजवा, समजून घ्या. आता बाबांचं कीर्तन ऐकल्यावर एक नमूद करावं असं वाटतं सर्व सकल वारकरी संप्रदायाच्या चरणावर. कान्होबा महाराजांनी काल सुंदर एक शब्द काढला की दान कसं असावं. ज्ञानोबाराय महाराज म्हणतात, ऐसे असावे दानाचे मोक्ष निदानाचे अंजन. मला तरी असं वाटतं की या वारकरी पीठामध्ये नामदेवरायजी महाराज आणि अमरजी महाराज तुमच्या सगळ्या टीमला सहकार्य करावं. धन्यवाद द्यावे सर्वात पहिले की इतर राज्य चार चार संप्रदायांनी ओळखले जातात, आज आमचा महाराष्ट्र हा फक्त एका संप्रदायाने ओळखला जातो. आम्हाला वारकरी पीठ म्हटल्यानंतर महाराष्ट्र लिहायची गरज पडली नाही, वैभव आहे. आणि हे सगळे प्रयत्न करत असताना जर समजा बाबांचा आपल्याला आशीर्वाद आहे तर मी परत एकदा सांगतो, तो ज्ञानोबा बोलत नाही म्हणून या ज्ञानोबांना विचारावं लागतं बरं का. आणि आपल्याकडे असं सत्व असल्यानंतर, या साधू संतांची संगत असल्यानंतर ऋषिकेश भगवान आपल्याला सगळ्यांना सहकार्य करेल. फक्त एकच गोष्ट शेवटली नमूद करतो, बाबांचं कीर्तन मी नेहमी ऐकतो. मी सहसा म्हणजे बाबा मी ऐकतच नाही अशी लोकांची कंप्लेंट असते, पण मी फार कमी ऐकतो.
नमूद करतो शेवट श्रीचरणांवर बाबांच्या नामदेव शास्त्री महाराज. भवन उभं राहील, फार मोठी गोष्ट नाही. सुरुवात जमीन घेण्याची होती, ते तुम्हाला जमलं, ते तुम्ही करताय. बाबांचा आशीर्वाद असल्यामुळे तेही शिगेला पोहोचणार आहे. परंतु बाबा कीर्तन करत असताना सहज विनोद करतात आणि तो सहज विनोद असतो ना, तो फार असा मोठा नसतो बरं का, पण बाबा जेव्हा हसतात ना तेव्हा तो विनोद आपल्या हृदयाला पटतो. ते विनोदाचार्य नाही, आचार्य जेव्हा विनोद करतो तेव्हा तो हृदयस्थ हसवतो, याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. मला तरी असं वाटतं मी हा सत्कार एवढ्यासाठी घेत नाही की ज्या दिवशी भवन पूर्ण होईल आणि त्या भवनात माझा काहीतरी हिस्सा राहील त्या दिवशी मी तो स्वतः मागून घ्यावा, एवढी मोठी घोषणा मी करून इथून जातोय. आपल्या सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो.
धन्यवाद महाराजजी, आपलं खूप प्रेम आमच्यावर आहे. तर.